राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली ग्रुप ग्रामपंचायत देऊळगाव गुजरी येथील नीतू ठाकूर, माजी सरपंच ग्रामपंचायत देऊळगाव यांच्या मातोश्री श्रीमती सावित्रीबाई राजेंद्रसिंह ठाकूर यांचे बिनविरोध ग्रुप ग्रामपंचायत देऊळगावच्या सरपंचपदी निवड झाल्याने हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री नीतू ठाकूर, सौ सायराबाई चिमन तडवी माजी सरपंच, श्री नीरजसिंह हिरासिंग ठाकूर उपसरपंच, सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य मदन गणपत राठोड, शब्बीर बबन तडवी, ईश्वर भास्कर चौबे, सुपडू मोहम्मद पिंजारी, गौतम समाधान वाकोडे, ललिताबाई प्रमोद राठोड, सुनीताबाई राजू राठोड, हिनाबाई फिरोज तडवी, मीराबाई जवरसिंग राठोड, वंदनाबाई राव राठोड, श्री शरद पितांबर कोळी ग्रामसेवक, शिवदास देवीदास बोदडे लिपिक, सुनील विश्वनाथ माळी शिपाई, विजयसिंह उखा चव्हाण संगणक परिचालक. पुनश्च एकदा श्रीमती सावित्रीबाई राजेंद्रसिंह ठाकूर यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.